बीड शहरातील अतिक्रमण हटवल्यामुळे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली आहेत. सदर निदर्शने आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता केली आहेत. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले होते. पालकमंत्री अजित पवार यांच्या सूचनेवरून बीड शहरातील नगर रोडवर असणारे अतिक्रमण हटवण्यात आले आहे. मात्र यामध्ये आपण धनदांडग्याचे बिंदुसरा नदी असो अथवा इतर ठिकाणी धनदांडग्या बलाढ्या लोकांचे अतिक्रमण हटवले नाही आणि ज्याच्यावर रोज रोजीरोटी चालणाऱ्या गोरगरिबांचे हातगाडे व अशा लोकांचे आपण अतिक्रमण हटवल्याने अजित पवार पालकमंत्री यांचा जाहीर निषेध करण्यात आला.
त्यांचे जे पानटपरी असेल किंवा चहाचं हॉटेल असेल ते अगदी नालीच्या आतल्या बाजूला होते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतुकीचा अडथळा नव्हता किंवा कुठल्याही प्रकारचा अपघाताला निमंत्रण नव्हतं. ह्या गोरगरिबांचं त्यांचं कुटुंब त्याच्यावर चालत होतं. मग आमचं असं म्हणणं आहे, जर अतिक्रमण काढायचं असेल, अजितदादा पवारमध्ये एवढी हिंमत असेल आणि सीओ नीता अंधारे यांना खरंच कारवाई करायची असेल किंवा आपले पोलीस अधीक्षक बीड आणि अविनाश पाठक यांना, तर बीड शहरातले संपूर्ण अतिक्रमण काढावा. आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांची खरंच पाठ थोपटू आम्ही त्यांची.
हा बीड जिल्हा तर खरं तर सुशिक्षित बेकारांचा जिल्हा आहे. इथं हाताला काम नाही आहे, पोटाला अन्न नाही आहे, अशी परिस्थिती असताना काही लोक आपली उपजीविका भागवण्यासाठी रोडच्या बाजूनं ते ट्रॉफिकला न अडथळा करता आपली उपजीविका भागवतात आणि ह्या नगरपालिकेचा हातोडा हा त्यांच्याचवरती पडला जातो. खरं तर बीड शहरामध्ये अतिक्रमणाचा हा खूप मोठा विषय आहे आणि त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आम्ही बऱ्याच दिवसापासून आंदोलनं करतो. पण ज्या दिशेकडे बिंदुसरा असेल, मोठमोठ्या धनदांडग्यांचं अतिक्रमण केलेलं असेल, रस्त्यावरती मोठमोठ्या बिल्डिंगा बांधलेल्या असतील, जिथं पार्किंगची व्यवस्था केली त्याच्यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स खोललेले असतील, अशा धनगाड्यावरती ही नगरपालिका कधीही कारवाई करत नाही. परंतु आता अजितदादा उपमुख्यमंत्री व पालकमंत्री असताना त्यांना दाखवण्याचं काम की बीड शहरामधील हे नगर मुख्याधिकारी आणि येथील यंत्रणा त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आम्ही किती तत्पर आहोत. पण यांची तत्परता ही फक्त हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांच्या झोपड्यावरतीच पडते. जसं पाठीमागं राजाचा गाडा आला तर गरिबाचे घरं मोडा, तसंच आज बीड शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री हे येणार आहेत म्हणून सगळ्या गरिबांचे झोपडे तोडण्याचं काम आणि हातावरलं पोट भरण्याचे दुकानं टपऱ्या असतील हे मोडण्याचं काम केलं जातंय. खरंच अतिक्रमण हटवायचं असेल तर सर्व शहरातील अतिक्रमण हटावं, त्यावेळेस आम्ही ह्या अधिकाऱ्यांची पाठ थापतो.
कार्यकर्ता आहे आणि अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत. त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे हे पूर्ण महाराष्ट्राने समग्र बघितलेलं आहे. या त्यांच्या घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागतच करतो. बीड शहरामध्ये जे अतिक्रमण त्यांनी काढलेलं आहे याचं स्वागत करतो. मात्र बीड शहरामध्ये बार्शी नाका असेल ते जालना रोड आणि इकडं बशीरगंज असेल ते इकडं नगर रोड, या पूर्णपणे रोडचं त्यांनी फक्त दिखाव्यासाठी अतिक्रमण काढलेलं आहे. माझा अशी दादांना सांगू इच्छितो की तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात, सर्वांना संविधानाप्रमाणे समान न्याय द्या आणि बीड शहरातील पूर्ण गल्लीबोळातील अतिक्रमण पाठवा काढा, तरच तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात.